रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. आमदार सतेज पाटील यांच्या वाढदिनी शुभेच्छांचा वर्षाव, सामाजिक बांधिलकीचं अनोखं उदाहरण. तब्बल 6 लाख वह्यांचं संकलन. विधान परिषदेतील काँग्रेस पक्षाचे गटनेते, माजी गृहराज्यमंत्री आणि आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त यशवंत निवास येथे शुभेच्छांची रेलचेल पाहायला मिळाली. राजकीय, सामाजिक, सहकार, कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, कृषी अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच हजारो चाहत्यांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भेट दिली.
साहेबांच्या नेतृत्व गुणाप्रती असलेली निष्ठा आणि प्रेम याचे प्रतीक म्हणजे यंदाचा वाढदिवस. यावेळी केवळ औपचारिक शुभेच्छा न देता सामाजिक बांधिलकीची वीण अधिक घट्ट करणारा उपक्रम राबवण्यात आला. एक वही एक विद्यार्थ्याच्या शिक्षणासाठी या संकल्पनेवर आधारित हा उपक्रम होता. त्या अंतर्गत तब्बल 6 लाख वह्या संकलित करण्यात आल्या. या वह्या जिल्ह्यातील गरजू विद्यार्थ्यांना मोफत दिल्या जाणार आहेत. यशवंत निवास परिसर दिवसभर शुभेच्छांनी फुलून गेला होता. विविध मंडळांचे ढोल, ताशे, फलक, गुलाल यामुळे सणासारखा उत्साह निर्माण झाला होता. हजारो कार्यकर्ते, मित्रपरिवार, नागरिक, शेतकरी, महिला, युवक यांची गर्दी पाहून साहेबांवर असलेलं अफाट प्रेम आणि जनसंपर्क सहज लक्षात आला. वाढदिवसाच्या या खास दिवशी त्यांच्या समर्थकांनी घेतलेला हा सामाजिक पुढाकार निश्चितच अनुकरणीय असून सामाजिक कार्य हेच खरे सार्वजनिक जीवन या तत्वाचं उत्तम उदाहरण बनलं आहे. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.